धोंडांबे गणातून इच्छुक म्हणून उमेदवारी करणार मनोज नामदेव किरकाडे. कानमंडाळे, तालुका चांदवड येथून. चांदवड तालुक्यातील धोंडांबे हा जिल्हा परिषदसाठी गट आणि गट दोन्ही एकत्र झालेले आहेत. त्यासाठी धोंडांबे गणामध्ये मनोज नामदेव किरकाडे हे इच्छुक म्हणून उमेदवारी कानमंडाळे येथून करत आहेत. त्यासाठी गावातील बाजीराव चौधरी, संतोष जाधव यांनी देखील त्यांना त्यांच्या कामाच्या संदर्भात माहिती दिली. आम्ही जरी दुसऱ्या पक्षात काम करीत असेल तरी पण आम्हाला ही जी व्यक्ती आहे ही व्यक्ती चांगल्या प्रकारचे नागरिकांना मोठा अनुभव आहे, त्यामुळे आमच्या गणात कुठल्याही कामाची अडचण येणार नाही असे त्यांनी सांगितले. तसेच उमेदवार यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्वत्र निवडणुकीच्या उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने मी चांदवड तालुक्यातील धोंडांब्या गणामधील एक इच्छुक म्हणून उमेदवार आहे मनोज नामदेव किरकाळे यांच्या संदर्भामध्ये आलेलो आहोत आणि यांच्याशी संपर्क साधणार आहोत. त्या त्या ठिकाणी जे नागरिक आहे त्या नागरिकांशी संपर्क साधणार आहे की आपल्या गावातून जो एक उमेदवार कानमंडळातून देत आहे त्या कानमंडळाच्या उमेदवारांशी संपर्क साधणार आहोत. त्या नागरिकांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेणार. दादा, काय सांगाल, तुमच्या गावातून तुम्ही एक उमेदवार गणामध्ये देत आहे?
काय नाही, कानमंडळ गावातून एक चांगला होतकरू उमेदवार आहे. कामाची अभ्यास आहे. तालुक्यात, जिल्हा पातळीवर अनेक ठिकाणी कामं अनेक करेली. लोकांची शेततळे असेल, लोकांचे बऱ्याचशा अडचणी त्या सोडवल्या आहे. म्हणून त्यांची उमेदवारी आम्ही निश्चित केली का बा त्या चांगल्या माणसामागं उभं राहू आपण, म्हणून नामदेव किरकडे हा माणूस चांगला आहे बा, त्या हेतून आम्ही त्याच्या पाठीमागं आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी सांगितलं का ती जी व्यक्ती आहे ती होतकरू आहे, काम करणारी आहे, असे त्या पद्धतीने यांनी सांगितले आहे. त्याच्या संदर्भात आपल्यासोबत आणखी एक या ठिकाणी कान मंडळातून एक कार्यकर्ते आहेत, त्यांची संपर्क साधणार. दादा, काय सांगाल, तुमच्या गावातून एक उमेदवार देत आहे गणामध्ये?
उमेदवार तरुण आहे आणि दुसरी गोष्ट कामाचा अनुभव आहे त्याला ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा सोसायटीच्या माध्यमातून. आणि त्या भाऊचं ई सेवा केंद्र आहे, CSC centre आहे, त्या सेंटरच्या माध्यमातून कृषी विभागाचे बरेच कामाचे लहान म्हणजे जे शाळेत पोरं जात्या त्या पोरांना जे काही कागदपत्र लागत त्वरित तो काढून देतो या संदर्भात. आणि गावातून एकच उमेदवार जवळजवळ निश्चित असल्यामुळं आणि गावांनी म्हणजे पक्ष वगैरे सगळे सोडून आता या भाऊंनी मुलाखत दिली, हे तसं शिवसेनेचं काम करत्या, परंतु गावचा उमेदवार असल्यामुळे त्यांनी ते शिवसेनेला जाहीर केला. आणि आम्ही तसे राष्ट्रवादीचे म्हणजे हाय पण परंतु गावचा उमेदवार असल्या कारणाने आम्ही सर्व गावच्या उमेदवारामागे ठामपणे उभे राहणार आहे, एवढंच बोलून.
पक्ष बाजूला ठेवून फक्त गावातला
गावातला उमेदवार असल्यामुळे आम्ही गावच्याच उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे त्याला साथ देऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो.
त्याचप्रमाणे गावातील नागरिकांनी सांगितले की आम्ही कुठल्याही पक्षामध्ये काम करीत असेल मात्र आम्ही गावातली व्यक्ती म्हणून काम करणार आहोत, पक्ष म्हणून काम करणार नाही. तर त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत जे उमेदवार आहे त्या उमेदवाराशी संपर्क साधणार आहोत. दादा नमस्कार, काय सांगाल तुम्ही इच्छुक म्हणून तुम्ही गणातून निवडणूक उभी करताय?
नमस्कार. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कानमंडळ गाव पहिल्यांदा चांदवड जिल्हा परिषद गटात होतं आणि मध्यंतरीच्या काळात ते वडनेर जिल्हा परिषद गटात गेलं, परंतु आता नव्याने स्थापन झालेल्या धोडंबे जिल्हा परिषद गटात माझं गाव आहे. इथून मागच्या आमच्या गावचा एक इतिहास आहे की मागे आम्ही दादाभाऊ बबन आयरे एक SC candidate होता. या गावाने त्याही वेळेस सर्व पक्ष कार्यकर्ते एकत्र येऊन या गावच्या कानमंडळ या शब्दाखाली एकत्र आलं होतं आणि त्या माणसाला आम्ही डायरेक्ट जिल्हा परिषदेच्या सभागृहात पाठवलं होतं. त्याच पद्धतीनं मागं एक ST समाजाची एक महिला होती सजाबाई मोरे म्हणून, त्याही वेळेस गाव एकत्र आलं होतं. मी भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर राहुल दादा आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीत काम करतो. मी भारतीय जनता पार्टीचा इच्छुक उमेदवार म्हणून गावोगावी आता सध्या फिरत आहे. माझ्या गावात भारतीय जनता पार्टीचं एक अतिशय उत्तम असं जाळं आहे. हे जाळं असताना माझ्या गावामध्ये जे इतर पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी मला शब्द दिला आहे की जरी आम्ही या पक्षामध्ये सक्रिय नसल परंतु गाव म्हणून आम्ही सर्वजण तुझं काम करू आणि मला खात्री आहे जसं पूर्वीच्या दोन इलेक्शनमध्ये कानमंडळ गाव हे एकतर्फी चाललं आणि उमेदवाराचा विजय खेचून आणला, त्याच पद्धतीने याही वेळेस माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील आणि माझा विजय होईल यात काही शंका नाही. आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीकडूनच उमेदवारी का करायची या संदर्भात कार्यकर्त्यांशी चर्चा केली असता कार्यकर्त्यांनी सांगितलं की केंद्र सरकार हेही भाजपचंच आहे, राज्य सरकार भाजपचे आहे, विद्यमान डॉक्टर राहुलदादा आहेर हे पण भारतीय जनता पार्टीचे आहे. डॉक्टर राहुलदादा आहेर यांनी परिसरामध्ये जो विकास केलेला आहे त्यांच्या विकासाच्या माध्यमातूनच मी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. तत्परी भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली पण नाही, मात्र भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार राहील आम्ही भारतीय जनता पार्टीचंच काम करू, पण डॉक्टर राहुल आहेरांच्या मार्फत मी भारतीय जनता पार्टीचा इच्छुक आहे, मला उमेदवारी मिळावी अशी माझी तीव्र इच्छा आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी सांगितले का मी गेल्या बऱ्याचशा दिवसापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्येच काम करत आहोत. मात्र आमच्या गावातील संपूर्ण व्यक्ती हे प्रत्येक अलग अलग पक्षामध्ये काम करताय, मात्र ते सर्व एकत्र येतात, एकत्रच पाठीमागे बी निवडणूक लढवली, त्यांना बी विजय करून आणलाय. अशाच प्रकारे मला सुद्धा विजय करतील आणि मी अशी अपेक्षा तुम्ही गावाकडून मागत आहे. त्यासाठी या ठिकाणी त्यांनी या गावकऱ्यांनी किंवा उमेदवारांनी दिलेला आढावा. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 898315.